ओ, मी काय म्हणतो, ऐका ना, काही डुबली बँक, डुबली
हा बोला. हो, डुबली बँक आहे.
डुबली बँक आहे का?
फायनान्स, डुबली फायनान्स.
डुबली फायनान्स. हा बरोबर बघ, डुबली फायनान्स.
हां हां बोला, काय काम आहे?
हा, तुमच्या मॅनेजरला भेटायचं होतं मला.
अहो मीच आहे ना मॅनेजर.
तू मग कोणत्या हिशोबाने मॅनेजर वाटत नाही रे तुम्हाला?
मॅनेजर आहे मी या बँकेचा.
तू मॅनेजर आहे,
हां हां, तुमचं काय काम आहे सांगा.
अरे पण मग तू टकला काय बरं रे? तू टकला मॅनेजर आहे.
मग काय माणूस टाकला नाही राहत का?
त्या डोक्यावर तुझ्या झालं.
तुमचं काय काम आहे ते सांगा.
टकला मॅनेजर डुबली बँक. मी काय म्हणतो, ऐका ना तुम्ही.
हा, तुमचं काम सांगा काय आहे?
हा, मी काय म्हणतो, टकला मॅनेजर,
अहो तुम्ही मला चिडवायला आले का काम आहे तुमचं ते सांगायला आले, ते सांगा पहिले.
तुमची फायनान्स कंपनी आहे ना, फायनान्स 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 कंपनी, तुम्ही मला तो मोबाईल तुमच्या कंपनीतून फायनान्स केला ना.
हा, फायनान्स कंपनी. हम्म. हा बरं, मग काय झालं त्याचं?
हा, मग तुम्ही मला ते म्हणे हप्ता भरा म्हणे. हा,
हप्ता नसेल भरला तुम्ही, भरावाच लागत दर महिन्याला.
मी काय म्हणतो, मला आहे ना घरीला प्रॉब्लेम आहे ना. ऐका तुम्ही, मला घरीला प्रॉब्लेम आहे, तर मी हप्ता नाही ना भरू शकत आता. हा,
नाही, तुम्हाला भरावं दर महिन्याला हप्ता भरावा लागतो, नाही तर त्याच्यावर फाईन फाईन बसती.
दर महिन्याला भरावं लागती.
हम्म.
अहो पण आता पैसे नाही ना. नेम नेमकी ना बायकोनी काय केलं माहिती का माया, मागच्या हप्त्यामध्ये ना माझ्या घरी सासरेवाडीचे सगळे माणसं आले ना.
हम्म. अहो मग तो तुमचा घरगुती प्रॉब्लेम.
अहो माहीत माहीत माझ्या बायकोचे मामा आले, तिचे चुलते आले, आणि त्यांनी ना सगळ्यांनी मग मुली की तुम्ही बोकडा घेऊन या, आपण मटण करू नाही का.
हम्म.
मग मी ना का सगळं बोकडामध्ये तुमचे पैसे घालून टाकले ना. हम्म. मग सगळ्यांना मटणाची पार्टी मस्त.
पण मग तो तुमचा तो तुमचा प्रॉब्लेम आहे, मग तुम्हाला हप्ता भरावाच लागेल.
मग आता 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 माझ्याकडे पैसे नाही ना. एक काम करा ना तुम्ही, ऐका ना तुम्ही, तुम्ही ना मा हप्ता थोडासा नाही का पुढे टाकला ना.
हां सांगा.
मी काय म्हणतो,
ढकलतो मी, पण तुम्हाला फाईन बसेल त्याच्यावर.
फाईन बसेल.
हम्म.
तुम्ही मला फाईन बिन नका लावू. तुम्हाला माहिती आहे ना, मी ना गरीब माणूस आहे, गरीब गरीब आहे मी, माहिती का.
ती फाईन वरतूनच बसती हो.
वरतून बसती कुठून, ढागातून का? हं?
नाही नाही, वरच्या साहेबाकडून बसती.
मग तुम्ही त्या ढागावाल्याला सांगा.
हम्म.
हा, पण मग आता माझ्याकडे पैसे नाही आहे.
बरं, तुमचं नाव सांगा, तुमचं किती हप्ते बाकी, किती पैसे बाकी, मी बघतो, सांगा.
तुम्ही माझा माझं नाव आहे ना पम्या टम्या पुशी.
हां. हम्म, हम्म.
हा, आणि माझे मी ना एक नंबर माणूस आहे.
अहो तुमचे तर तीन हप्ते थकलेले ना हो,
अहो ऐका तुम्ही, ते हप्ते ना मी भरील. मी ना मी काय म्हणतो,
आणि त्याच्यावर तुमची फाईन पण बसलेली आहे.
तुम्ही फाईल आहे ना नंतरून घ्या, तुम्ही माझ्याकडनं हप्ते ना पुढच्या वर्षी घ्या ना, पुढच्या वर्षी.
तसं नाही करताय, तुम्हाला हप्ते भरावं लागेल, हे पूर्ण पहिले क्लिअर करावं लागेल.
तुम्ही ना मा- तुम्ही ऐका ना, तुम्ही ना तुम्ही मला मुदत द्या ना, मुदत मुदत.
अहो, आमचे डुबले बँकचे मॅनेजर आहे ना, मोठे मॅनेजर.
हं. अहो पण मग तुमची बँक डुबली ना, मग आता तुम्ही हप्ते कुठून घ्या ना?
नाही, तुम्हाला हप्ता भरावा लागेल. तीन महिन्याचे हप्ते थकलेले आहे तुमचे, साडेचार हजार आणि त्याच्यावर दहा दीड हजार रुपये फाईन बसलेली आणि या महिन्याचा चौथा हप्ता.
म्हणजे असे किती पैसे झाले तुमच्याकडून?
तुम्हाला सहा हजार पाचशे रुपये भरावं लागेल आता.
हे बाबा, अहो मला हार्ट अटॅक आला ना, तुम्ही आज एवढे पैसे घेता का? नाही नाही, मी काय म्हणतो, तुम्ही एवढे पैसे नका घेऊ.
हम्म.
अहो तो मोबाईल माहिती आहे का, तो मोबाईल आहे ना, त्याचा वरचा डिस्प्ले खराब झाला, ते बटणे दाबले ना ते डायरेक्ट आहे ना बटणे तुटून गेली.
हम्म. हम्म.
हा,
अहो, मग तो प्रॉब्लेम तुम्ही सर्व्हिस स्टेशनला जाऊन सांगा.
अहो पण मग सर्व्हिसवाले कोणत्या काय माहिती का, तुम्ही फायनान्स कंपनीने डुप्लिकेट मोबाईल द्या त्या म्हणे.
हम्म. अहो, तो मोबाईलचा,
मग तुम्ही जर मला डुप्लिकेट मोबाईल दिला तर मग मी तुम्हाला ओरिजिनल पैसे का बरं देऊ? हा,
अहो तुम्ही आमच्याकडून पैसे घेतलेले, आमच्याकडून मोबाईल नाही घेतलेला. तुम्ही मोबाईल शोरूम मधनं घेतलाय.
अहो नाही ना, आपण पैसे तुम्ही दिले ना, आता पैसे तुम्ही दिले म्हणजे मोबाईल मग कोणी दिला? तुम्ही दिला ना मला.
नाही, तुम्हाला
मग आता डुप्लिकेट तुम मोबाईल तुम्ही दिला, मग माझ्याकडनं पैसे का बरं ओरिजिनल घ्या तुम्ही?
तुम्हाला पैसे भरावं लागेल. तुम्ही एवढ्या महिन्यामध्ये पैसे भरून टाका सगळे.
मी काय म्हणतो, तुम्ही मला ना मुदत द्या एक वर्षाची, मी पुढच्या वर्षी देतो तुम्हाला पैसे.
नाही, एवढी नाही भेटणार मुदत.
अहो पुढच्या वर्षी ना मा माझी बायको नाही का, माझी बायको तिचं कर्ज येणार आहे ना.
हम्म. तुम्हाला एवढ्या दिवसची मुदत नाही भेटणार, आठ एक दिवसाची भेटल.
अहो तुम्ही आठ एक दिवसाची मुदत, मग मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही, मग तुम्ही आठ एक दिवसाची मुदत देता ना मला, हा मी काय पैसे नाही भरू शकत.
हम्म. हम्म.
मग तुम्ही ना एक काम करा, मला आता आहे ना ते तुमचे सहा हजार आहे ना, किती आहे तुमचे?
सहा हजार पाचशे होतील या महिन्याचा हप्ता धरून.
सहा हजार पाचशे होतील तर सहा हजार सातशे करा आणि दोनशे रुपये द्या मला उसने.
असं नाही करता येत आम्हाला, आमचे रूल राहता काही.
अहो मला अहो मला दहा रुपयाला पैसे नाही हो.
अहो, कुठून आला हो सेक्युरिटी, इकडे यावं, याला बाहेर काढा.
अहो ऐका ना, तुम्ही मला दहा रुपयाला पैसे द्या, सहा हजार दो- सातशे रुपये होतील ना तुमचे.
तुम्ही तो हप्ते भरून टाका.
अहो तुम्हाला नाही माहिती, मी ना मी इतका इमानदार माणूस आहे ना, तुम्हाला मी ना तुम्हाला सांगतो, मी हे माझं रक्त विकल, तुमची डुबली बँक आहे ना डुबलीच करल.
हम्म.
ऐका ना तुम्ही, डुबली बँक आहे ना तुमची, मग तुमची बँक डुबली.
नाही, तुम्ही एक काम करा, जा आता, मी तुमच्याकडे माणूस पाठवून दिला हप्ता घ्यायला.
ऐका, हं. आ, चल चल येऊ का मग टकला मॅनेजर, हा डुबली बँक
हम्म. अरे कोण यार, हा कुठून आला, चिडून राहिला.
टकला मॅनेजर.